भारतात इंग्रज नेमके किती वर्षाआधी आले? इंग्रज हे शिवरायांच्या काळानंतर आले की आधीपासूनच इंग्रज भारतात होते? वास्को दी गामा या पोर्तुगीज खलाशाने हिंदुस्थानचा शोध लावला आणि परकीयांची पावले भारताकडे वळली. इसवी सन 1600 साली पहिल्यांदा ब्रिटिश भारतात आले. मुघल सम्राट जहांगीर यांच्याकडून परवानगी मिळवून इंग्लंडच्या ईस्ट इंडिया कंपनीने त्यांची पहिली वखार 1612मध्ये सुरतेत उघडली आणि यानंतर इंग्रज ठिकठिकाणी वखारी स्थापन करू लागले. हे इंग्रज साधेसुधे व्यापारी नव्हते. इथल्या लोकांवर राज्य करण्याचा त्यांचा मनसुबा होता. इंग्रजांचा हा धूर्तपणा फक्त शिवाजी महाराजांनीच ओळखला. त्यांना शह देण्यासाठी महाराजांनी आरमाराचा श्री गणेशा केला. महाराजांनी उभारलेल्या आरमारामुळे इंग्रजांचा दारुण पराभव झाला. जर राजे अजून थोडे जास्त दिवस जगले असते तर भारताचा इतिहास नक्कीच वेगळा झाला असता.